सिन्नर शहरातील 1200 स्क्वेअर फूटचे सर्वात मोठे शोरूम म्हणजे राहुल भावसार यांच्या घुंगरू फर्निचर व इलेक्ट्रॉनिक्स मॉलचा 21वा वर्धापन दिन तसेच आडवाफाटा देवी रोडवरील आपला बाजार समोरील नवीन जागेत स्थलांतर व लाखो ग्राहकांचा वारसा जपत भारतातील तिसऱ्या क्रमांकावर असलेली मोबाईल रिटेल SS mobile यांच्या शाखा क्रमांक 2चा भव्य शुभारंभ सोहळा शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सौ छाया गोविंदराव भावसार व गोविंदराव रतनशेठ भावसार यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार असून त्यानिमित्त विविध ऑफर व बक्षिसांची लयलूट करून आनंदात साजरा करण्यात येणार असून सिन्नर तालुक्यातील ग्राहक वर्गाने त्याचा लाभ घ्यावा व इतरही ऑफरचा आनंद घ्यावा व कार्यक्रमास उपस्थिती दर्शवावी असे आवाहन करण्यात आले आहे. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नमस्कार सिन्नरकर, आपल्या सहकार्याने व आशीर्वादाने घुंगरू फर्निचर व इलेक्ट्रॉनिक मॉल 27/9/25 रोजी 21 वर्ष पूर्ण करीत आहे. त्यानिमित्त 21वा वर्धापन दिन तसेच SS मोबाईलचे दुसरे शाखेचा उद्घाटन समारंभ 27/9/25 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न होत आहे. या समारंभास आपण मित्रपरिवारासह हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. नमस्कार.
आमच्या घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर मॉलचा 19 वर्धापन दिन 27 सप्टेंबर 2025 रोजी साजरा होणार आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावे.